Dnyaneshwari Adhyay 17. नाथ संप्रदायातील श्रेष्ठ सद्गुरू, तुम्हाला निद्रा लागते तेव्हाही विश्व विकसन पाहू लागते. तुमच्या केवळ चिंतनाने त्रिगुणांनी वेढलेल्या देहदुर्गात अडकलेला जीवरूपी आत्मा मुक्त होतो. म्हणून तुम्ही शिवापेक्षा अधिक प्रभावयुक्त आहात. तुमचे तेजोमय डोळे बारीक असले तरी त्यांच्या मिटण्या उघडण्याने जगाचे उत्पत्ती प्रलय होतात. हे गुरु, तुम्ही ज्याला आपला मानता तो संसारिक स्वरूपांतून सुटतो. आश्चर्य आहे की तुम्ही शिष्याची सर्व बंधने तोडता, तरीही तुम्हाला जगतबंधू असे नाव ठेविले आहे. जो कोणी तुमची सेवा करावी असे मनी आणील त्याचे मनच तुम्ही उरू देत नाही. तुमची प्राप्ती व्हावी म्हणून जेवढे बाह्योपचार करावे ते व्यर्थ होतात, कारण शेवटी प्रयत्न करणाऱ्याला तुम्ही त्याच्या चित्तामध्ये गवसता. तुम्ही ज्या राशीवर जन्मला त्या राशीचे नाव मौन आहे. शिष्याला तुमचे जे अल्पज्ञान होते त्याविषयी तो काय बोलणार? खरोखर तुम्ही सर्वथा सर्वत्र अखंडपणे असता हे ज्याला कळते त्याला तुमचा लाभ होतो. तेव्हा मी अधिक बोलत नाही. तुम्हाला माझे नम्र वंदन आहे. श्री गुरु, तुम्ही मला समर्थ केले आहे म्हणून मी आता गीतेचा अव्यक्त अर्थ मोकळा करून सांगतो. मागल्या अध्यायातील शेवटच्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणाले की पार्था, कृत्य व अकृत्य यांतील अंतरशास्त्रांच्या मदतीने समजून घ्यावे. त्यामुळे अर्जुनाच्या मनामध्ये असा विचार आला की शास्त्रा वाचून सुटका नाही, म्हणजे सामान्य जनांना जराशी पंचायतच आहे. कारण आधी शास्त्रामध्ये एकवाक्यता असते. निरनिराळी शास्त्रे निरनिराळे सांगतात. शास्त्र कळेल इतकी बुद्धी असावयास पाहिजे, नाहीतर ते समजावून देणारा गुरु पाहिजे. आणि आयुष्याचा तर मुळीच भरवसा नाही, म्हणजे हे सर्व दुर्लभच आहे. मग एखाद्या अल्पबुद्धी असलेल्या मोक्षार्थीची सुटका कशी होणार? या प्रश्नाचे उत्तर म्हणून हा 17वा अध्याय आहे. श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, मला वाटते की शास्त्रांचा अभ्यास तुलाच अवघड वाटत आहे, पण बुद्धिवंत अर्जुना नुसत्या श्रद्धेने परमात्म्याची जवळीक साधणार नाही. ती इतकी सोपी गोष्ट नाही. नुसते श्रद्धेवरच अवलंबून राहणे गैर आहे. अरे, चंदन शीतल आहे, पण चंदनाचे जळते लाकूड हातांना पोळणारच ना? त्याप्रमाणे श्रद्धा ही मुळात अतिस्वच्छ आहे, पण अनादी प्रकृतीच्या प्रभावाने माणसे त्रिगुणांची बनलेली असतात, हे ध्यानात ठेव. शिवाय मनामध्ये त्रिगुणांच्या वृत्ती एकसारख्या एकच असत नाही. प्रत्येक गुण उरलेल्या दोन गुणांपेक्षा श्रेष्ठ होऊ पाहत असतो. जर सद्गुण वाढू लागला तर ज्ञानलाभ होतो. तथापि उरलेले दोन हे ज्ञानाचे वैरी आहे, ते स्वस्थ बसत नाही. रजोगुण वाढला की प्राणी नुसता कार्यमग्न राहतो आणि तमोगुण वाढला की तो मूर्खाची आचरणे स्वीकारतो. अशा प्रकारे सर्व प्राण्यांच्या ठिकाणी असलेले हे त्रिगुण माणसाच्या श्रद्धेलाही त्रिगुणी करून टाकतात. पाणी चांगले हे खरे, पण विषयुक्त वनस्पतीमध्ये ते मारक होते. मिऱ्यामध्ये तिखट होते आणि ऊसामध्ये मधुर होते. म्हणून जगाचा हा प्रचंड पसारा त्रिगुणी श्रद्धेच्या रूपानेच अखंड कार्यशील असतो. फूल जसे असते त्यावरून ते झाड समजते, तसे कार्यप्रणालीवरून श्रद्धा ओळखता येते. तेव्हा मी तुला या तिन्ही श्रद्धांची कार्ये कशी भिन्न भिन्न असतात ते सांगतो, ऐक. ज्या पुरुषाच्या ठिकाणी सात्विक श्रद्धा बलवती असते तो साधारणपणे स्वर्गप्राप्तीसाठी प्रेमी असतो.
त्याला अध्ययन आवडते. तो यज्ञचरणे पत्करतो आणि देवतांची सेवा करतो. राजश्रद्धेचा पुरुष खालच्या प्रतीच्या देवतांची, यक्ष वगैरे उपासना करतो. तमोगुणी माणूस नीच देवतांची उपासना करतो. त्याच्या पुढे रात्री स्मशानामध्ये कोंबड्या वगैरे बळी देतो. रजोगुणी व तमोगुणी श्रद्धांची कार्य तुला सांगण्याचा उद्देश त्या तुला टाकता याव्या एवढाच. ज्याच्या ठिकाणी सात्विक श्रद्धा प्रभावी असते त्याला मोक्षलाभ अवघड नसतो. त्यांनी स्वतः काहीही अध्ययन केले नसले तरी चालते. तो जर एखाद्या आदर्श सदाचरणी पुरुषाचे वर्तन डोळ्यासमोर ठेवून वागत असला तर त्या सात्विक श्रद्धावंताला तेच फळ मिळते. अरे, गौतमासाठी गंगा ही गोदावरीच्या रूपामध्ये अवतरली खरी, पण इतरांनाही गोदावरी गंगाच आहे. तद्वतः शास्त्र जाणून तसे आचरणांना जे फळ मिळते ते शास्त्र न जाणणाऱ्याला पण सात्विक श्रद्धा असलेल्या पुरुषाला मिळते. मग तो अल्पबुद्धीचा असला तरी काही बिघडत नाही. या उलट शास्त्राचे नाव सुद्धा ज्यांना सहन होत नाही त्यांचे काय सांगायचे? हे लोक समजतात ज्ञानवंत म्हणून जे मानिले गेले असतात त्यांची चेष्टा करीत असतात. हे लोक तपाचरणे करीतात, पण ही तपे सत्वगुणयुक्त पुरुषांनी वर्जित केलेली असतात. रक्तमासांनी यज्ञपात्रे भरून ती ते मूर्ख लोक चंडिकेच्या तोंडाला लावून नंतर यज्ञकुंडामध्ये रिकामी करतात. एखादे वेळी स्वतःच्या भल्यासाठी लहान अजान बालकांना बळी देतात. ते स्वतःच्या आणि इतरांच्या देहाला पीडा होईल असलीच तपे आचरतात. पीडेचे बी पेरले की उगवणाऱ्या रोपाला पीडांचीच फळे लागणार नाही का? पण हे त्या तामसी लोकांना कळत नाही. असे पुरुष इच्छेप्रमाणे आचरण करतात. त्यामुळे त्यांच्यात व इतरांच्या देहामध्ये असलेल्या मलाच ते दगडांनी ठेचावे तसली दुःखे देतात. अशा पापी लोकांना नावसुद्धा घेऊ नये. अशा पुरुषांचे दर्शनही वाईट. त्याचे प्रायश्चित्त म्हणून ते माझे परतत्वाचे स्मरण कर. दुसरे कुठलेही प्रायश्चित्त येथे उपयोगी पडणार नाही. सात्विक श्रद्धा खरी कल्याणकारी आहे, म्हणून तीच प्रयत्न करून धारण करावी. तेवढ्यासाठी सत्वगुण वाढतील अशाच गोष्टींची संगत ठेवावी. त्यात आहार हा फार महत्त्वाचा आहे. आहाराप्रमाणे देहामध्ये धातू वाढतात आणि धातूंच्या प्रमाणे देह स्वभाव म्हणतात. सत्वगुणवर्धक आहार नेहमी सेवनात असावा. आहार तीन प्रकारांचा असतो. इतकेच नाही तर आहाराप्रमाणे देहक्रिया होत असल्याने यज्ञ, तप व दान वगैरेही तीन प्रकारचे होतात. प्रथम सात्विक आहार कसा असतो ते बघ. सत्वगुणी पुरुषाला साधारणपणे मधुर चवीचे भोजन आवडते. गोड, रसयुक्त व पूर्ण शिजलेले पदार्थ त्याला आवडतात. फार कडक नाही, फार मऊ नाही आणि जिभेवर ठेवले की जे सहज विरघळू शकतील अशी खाद्ये देवप्राप्त सत्वगुणाने युक्त असलेल्या पुरुषाला आवडतात. अशा अन्नाने पुरुष सत्वगुणी आचरणांकडे आकर्षित होतो. या अन्नाने देहही निरोगी राहतो. असा आहार आवडणे हे भाग्याचे लक्षण आहे. राजस पुरुषाला जो आहार आवडतो तो बहुधा आंबट, खारट आणि तिखट, कडू अशा चवीचा असतो. असा आहार घेतल्याने त्याला इतकी तहान लागते की तो धावत विहिरीकडे जातो आणि तेथील पाणी पिऊ लागतो. त्याला भांडेभर पाणी अपुरे पडेल असेच वाटते. वस्तुतः या पदार्थांना आहार हा शब्द लावूच नये. मानवी देहामध्ये सर्व प्रकारच्या रोगांचे साप निद्रिस्त असतात.
त्यांना जागे करण्यासाठी केलेले उपाय म्हणजे हा राजस आहार होय. आता तामस आहाराचे वर्णन करतो, पण ते ऐकून तुला किळस येऊ देऊ नको. म्हैस ताजे वा सडलेले न पाहता सर्वच खाते. त्याप्रमाणे कुचके नासके खाऊन आपले आरोग्य बिघडेल असा भाव तामस माणसाच्या मनात येत नाही. किंबहुना योग्य प्रमाणात शिजलेले व ताजे पदार्थ अशा माणसाला आवडत नाही. जितके शिळे व आंबलेले तितके अधिक चांगले असते. त्या तामस गुणयुक्त पुरुषाला वाटत असते की त्या पुरुषाला अपेयच प्यावे, खाऊ नये तेच खावे असे वाटते. खाताना तो व त्याचे कुटुंब एकाच पात्रातून खातात. अन्न चिवडूत बसतात, बोकाने असे भरतात की तोंडातून अन्नाचा भाग गळत राहतो. हे असो, आता तुला यज्ञांचेही जे तीन प्रकार होतात ते सांगतो. सात्विक यज्ञ पुढील प्रमाणे असतो. यज्ञ करणारा फक्त स्वधर्माचे पालन एवढीच भावना हृदयामध्ये ठेवून ते यज्ञ कार्य आचरित असतो. यज्ञ करताना त्याने आपल्या देहमनाचे सगळे भाव केवळ आचरणाकडे लावलेले असतात. म्हणून यज्ञफलाचा विचार त्याच्या चित्ताला स्पर्शही करत नाही. आणखी हे यज्ञाचरण पूर्णपणे नियमविधींचे पालन करूनच असते. हा यथासांग यज्ञ पाहिला तर असेच वाटते की प्रत्यक्ष यज्ञविद्याच येथे येऊन स्वतःच हा यज्ञ करीत आहे. असा हा फलाशा शून्य राहून आचरलेले यज्ञ सात्विक यज्ञ होय. राजस यज्ञामध्येही विधींचे पालन बिनचूक असते, पण तेथे यज्ञकर्ता फळाची अपेक्षा धरून असतो. त्याच्या चित्तात असा भाव असतो की त्याला स्वर्गसुख तर मिळेलच आणि शिवाय जगातही यज्ञ करणारा अशी प्रतिष्ठा लाभेल. तामस यज्ञामध्ये सर्वच विचित्र असते. तिथे मुहूर्त पाहिला जात नाही, किंबहुना सगळ्याच यज्ञ नियमांचे तेथे उल्लंघन असते. ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी लागेल म्हणून तेथे ऋत्विज नसतात. यज्ञकुंडामध्ये हवन करावयास लागणारे अन्नादी पदार्थ इतके कमी असतात की इवल्याशा माशीच्या बारक्याशा तोंडाचा एक घासही ते होणार नाही. अंगणामध्ये दळावयास बसले तर वाऱ्याने पीठ उडून जाते आणि नंतर ते कोणाच्याच उपयोगी पडत नाही. तसे हे तामसी यज्ञाचरण सर्वथैव फुकट जाते. आता तपाचे जे तीन प्रकार असतात ते म्हणजे शारीरिक, मानसिक आणि शाब्दिक. त्रिगुणांप्रमाणे यातील प्रत्येकाचे आणखी तीन प्रकार होतात. प्रथम तुला शारीरिक तप म्हणजे काय ते सांगतो. अष्टोप्रहर देवांच्या यात्रा करणे किंवा कुठल्याही देवतेचे देऊळ झाडलोट करून स्वच्छ ठेवणे व पूजादीसाठी लागणारी सामग्री गोळा करीत राहणे किंवा शिवालय वा इतर प्रतिमा दिसता क्षणी त्यातील मूर्तीपुढे साष्टांग वंदन करीत राहणे किंवा विद्येने श्रेष्ठ असलेल्या विद्वजनांची सेवा करणे किंवा संकटात सापडलेल्यांच्या पीडा दूर करण्यासाठी देह कष्टवीत ठेवणे किंवा गुरुची अखंड सेवा करणे, स्त्रीबाबत शरीराचे वर्तन नियमांनी बांधून ठेवणे ही सर्व आचरणे शरीरांनी करावयाची असल्याने यांचा शरीर तप म्हणतात. आता वाङ्मय अथवा शाब्दिक तप म्हणजे काय ते ऐक. वाणीने नेहमी असेच बोलणे की ते कोणासही खुपणार नाही. एकालाच उद्देशून बोलले जात असले तरी ते सर्वांनाच आवडेल असे बोलणे. वाणीत असे माधुर्य असणे की ऐकणाऱ्याला ती कधीच कंटाळवाणी न वाटावी. इतर वेळी वेदमंत्रांची आवर्तने करीत राहणे किंवा शिवाचे अथवा विष्णूचे नाव अखंड जिभेवर असणे.
हे सर्व वाङ्मय तप होय. आता मानस तप पुढील प्रमाणे असते. सरोवरात लाटा नसाव्या, चंद्राला कला नसाव्या, राजाला चिंता नसावी, तसे मनाने स्वतःचे स्वाभाविक चांचल्य सोडून असावे. यासाठी करावे लागणारे आत्मचिंतन हे मानसिक तप होय. या आत्मचिंतनात निमग्न असताना मनामध्ये अनन्य वृत्ती येऊ ठेवू शकत नाही. अशी प्रकारे मी तुला तपांचे तीन प्रकार सांगितले. जेव्हा ही तपे पूर्ण निष्काम भावनेने आचरली जातात तेव्हा ही सात्विक होतात. या तपांचे आचरण जेव्हा स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, समाजात मान मान्यता मिळावी यासाठी किंवा द्रव्याच्या लाभापोटी आचरली जातात तेव्हा ती तपे राजस होतात. राजस तपाचरणी पुष्कळ पुष्कळ वेळी आपले आचरण अर्ध्यावरही सोडून देतो. आता तामस तप कशाला म्हणतात ते बघ. जे तप केवळ मूर्खपणाने स्वीकारले जाते ते तामस होय. यात तपी स्वतःच्या देहाला स्वतःचा वैरी समजतो आणि पंचाग्नी साधन, आकंठ पाण्यात बुडून उभे राहणे, उलटे टांगून घेऊन धूम्रपान करणे असली अघोरी आचरणे पत्करतो. यामध्ये त्याचा उद्देश परपीडा व परनाश हाच असतो. आता दानाचे विविध प्रकार ऐक. स्वधर्मानुसार वागताना आपणाला जे मिळेल त्यातील द्रव्य आदरपूर्वक दान करणे हे सात्विक ज्ञान होय. द्रव्य देताना ते आपले होते हा भाव नसावा व चित्तात फलाची अपेक्षा असू नये. दान घेणाऱ्याला अवघड वाटेल असे वर्तन करू नये. दान देताना जर फलाची अपेक्षा ठेवली तर ते राजस दान होते. दान वस्तू अत्यल्प असली आणि दिल्यानंतर आपले सर्वस्व गेले असा भाव चित्तात उठला तरीही ते दान राजसच होय. दानाचा अगदी खालचा प्रकार म्हणजे दान वस्तू चोरून आणलेली, स्थान निषिद्ध आणि ज्यांना दान द्यावयाचे त्या व्यक्ती स्तुती पाठक अथवा वेश्यादी असणे. पण एखाद्या वेळी तामसदानी सुक्षेत्री असणे व प्रसंग सुवेसेचा असणे, त्यावेळी एखाद्या देणेकऱ्याची बोळवण करावी असा प्रकारे याचकाला अपमानित करून दिलेले दान तामस होय. रज तम यांचा त्याग केल्या वाचून सत्वमयता अंगी बाणणार नाही. म्हणून मी तुला दान, यज्ञ व आहार यांचे तीनही प्रकार स्पष्ट करून दाखवले. सत्वगुणाचा आश्रय घेऊन तू आपला यज्ञादी सर्व कार्य आचरित राहिलास म्हणजे माणसाच्या जीवनाचे अंतिम ध्येय असलेले आत्मज्ञान तुझे होईल. पण मोक्ष व परमतत्वमय होणे ही गोष्ट या पलीकडची आहे. हे साधावयास एका गोष्टीचे सहाय्य लागते. पाणी स्वच्छ, सुगंधित व शीतल असले तरी ते तीर्थांचे असले तरच त्याला पावित्र्य येते. नदी कितीही मोठी असली तरी ती गंगेला मिळाल्यानंतरच त्या नदीच्या पाण्याला विश्वाचा उद्धार करण्याचे सामर्थ्य येते. त्याप्रमाणे कर्मे नुसती सत्वगुणयुक्त होऊन आचरली तर तेवढ्याने ती मोक्षदायी होत नाही. त्या कर्मांना ते सामर्थ्य येण्यासाठी आणखी काय लागते ते तुला सांगतो. भगवंत असे बोलल्याबरोबर ते ऐकण्याची अर्जुनाची इच्छा फार तीव्र दिसू लागली. भगवंत पुढे म्हणतात, या जगताचे मूळ अनादी परब्रह्मतत्व आहे. हे खरे म्हणजे आकार, नाम व जाती या पलीकडचे आहे. पण श्रुतींना संकेत रूपाने त्या अव्यक्त परब्रह्माला एक नाव दिले आहे. संसार दुःखांनी पिडलेल्यांनी आर्तस्वराने या संकेत नावाने बोलावले म्हणजे परतत्व जणू ओ देते.
अर्थात असे बोलवणारा आत्मविद अज्ञानी असावा लागतो. ब्रह्ममय होण्याची योग्यता त्याच्या अंगी असावयास पाहिजे, तरच या बोलण्याला परब्रह्म ओढ देते. अरे, सृष्टी उत्पन्न व्हावयाच्या आधी ब्रह्मदेव एकटा असल्याने वेडसर झाला होता. त्याने या नावाचा नीट अर्थ जाणून त्याचा जप केला, म्हणून ब्रह्मदेवाला विश्व उत्पन्न करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले व त्याने सृष्टी घडवली. ज्या नावाच्या जपाने तो एवढा समर्थ झाला ते नाव मी तुला ऐकवितो. सर्व मंत्रातील श्रेष्ठ मंत्र ओम हे त्या नावाचे पहिले अक्षर आहे. दुसरे अक्षर तत व तिसरे अक्षर सत ही होय. ओम तत्सतः हे ते नाव होय. पण या नावाचा नुसता उच्चार उपयोगी नाही, त्याची विनियोगी पद्धती आहे, ती तू नीट ऐक. हे तीन अक्षरे कार्य करताना योग्य ठिकाणी योजावी लागतात. ब्रह्मविद लोक ब्रह्ममय होण्यासाठी या नावाची योजना पुढीलप्रमाणे करतात. ते प्रथम ओमचे ध्यान करतात आणि नंतर स्पष्ट वाणीने त्यांचा उच्चार करीतात. मग ते कर्मे आरंभितात. कर्मारंभी उच्चारलेला ओम कर्माला एक सामर्थ्य देतो. काही ब्रह्मविद यज्ञाचरणी स्वीकारतात, काही दानादी व्रते स्वीकारतात, तर काही जण तपाचरणी होतात. वस्तुतः आचरणाची इच्छा असो वा नसो, या सर्व कार्यांना फळ येऊ लागतेच. त्यावेळी हे ब्रह्मविद लोक या तत अक्षराचा वापर करतात. या अक्षराचा परतत्व अर्थ परतत्व असा आहे. या परतत्वाविषयी चिंतन करून मग ते तत शब्दाचा उच्चार स्पष्ट करतात आणि म्हणतात की या क्रियांचे येऊ पाहत असलेले फळ आम्हाला नको, ते ब्रह्म्याला लाभो. असे म्हणून ते ब्रह्मविद लोक सर्व कर्म ब्रह्मार्पण करतात. पण एवढ्याने भागत नाही, कारण कर्म ब्रह्ममय झाले तरी कर्ता निराळा उरतोच. जोपर्यंत हे दुसरेपण आहे तोपर्यंत संसार भयापासून सुटका नाही. हा दोष काढून टाकण्यासाठी सत अक्षराचा उपयोग करावा लागतो. ब्रह्ममय अथवा प्रशस्त झालेल्या कर्माशी या अक्षराचा संयोग करावा लागतो. हे अक्षर योजिले म्हणजे प्रशस्त कर्म कर्त्यासह ब्रह्ममय होते. या सत अक्षराचा आणखी एक फायदा आहे, तो म्हणजे कर्मात काही न्यूनता अजाणतेपणाने राहिली असेल तर या अक्षराने त्या कार्याला पूर्णता येते, ते निर्भेळ स्वच्छ होते. ओम ततः सत या नावाचा प्रभाव तुझ्या ध्यानी आता आला असेलच. म्हणून जी जी कर्मे तू करशील त्या त्यावेळी पूर्ण सश्रद्ध राहून तू हा मंत्र योजित जा. या उलट श्रद्धायुक्त न राहून तू हा मंत्र न उच्चारता कितीही सत्कार्य, यज्ञ, दान, तपे, व्रते आचरलीस तरी ते सर्व व्यर्थ होईल. अरे, खडकावर पाऊस पडला आणि न पडला तरी काही उपयोग होणार नाही, हे लक्षात ठेव आणि कर्मे आचरित राहा, असा उपदेश श्रीकृष्णांनी अर्जुनाला केला. हे ऐकता ऐकता अर्जुन आत्मानंदाच्या चांदण्यात न्हाऊ लागला. राजा, कोठे घोर संग्रामाचा कर्कश प्रसंग आणि कोठे हा सात्विक आत्मानंद. या अर्जुनाचे दैवच फार थोर, म्हणून त्याला हा अनुपम लाभ घडत आहे. राजा धृतराष्ट्रा, अर्जुन तुला शत्रू असला तरी त्याच्या या थोर दैवाचे आपण कौतुक केलेच पाहिजे. अहो, अर्जुनाने प्रश्न केले नसते तर भगवंतांनी आपल्या हृदयात गाठ मारून ठेवलेले हे ज्ञान उघडे करून कसे दाखविले असते?
आपण अज्ञानाच्या अंधारात राहून या जन्ममृत्यूच्या सागरात गटांगळ्या खात होतो. या अर्जुनानेच आपल्याला आत्मज्ञानाच्या मंदिरात आणून सोडले. म्हणून एक प्रकारे हा आपला गुरुच झाला आहे. पण धृतराष्ट्राला अधिक बोललेले आवडणार नाही, तर उलट ते त्याला खुपेल, म्हणून संजयाने हा विषयाची बोलणे सोडले आणि कृष्णार्जुन संवाद सांगण्यास आरंभ केला. तेच संजयाचे ज्ञानविषयक बोल निवृत्तीदास ज्ञानदेव आता तुम्हाला सांगतो, ऐका.